कालच्या म्हणजेच 10 ऑगस्टच्या भाऊच्या धक्कावर आपण पाहिलं की रितेश देशमुख यांनी जान्हवीची चांगलीच शाळा घेत तिला खडेबोल सुनावले, कारण जान्हवी घरात सगळ्यांचा अपमान करत असते. तर वर्षा उसगावकर यांना ती त्यांच्या दिसण्यावरून, अभिनयावरून, पुरस्कारावरूनही बोलताना दिसली. तर अभिजित सावंतला ती बांगड्या घाल असं म्हणाली होती. तर याच सगळ्यांचा उतारा म्हणून रितेश देशमुख यांनी तिला सांगितलं, तुमच्या डोक्यातील हवा बाकीच्यांना बाहेर काढेल काय माहीत नाही, पण तुम्हाला नक्की काढेल. आणि हा प्रोमो सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होताना दिसतोय. तर या प्रोमोवर सगळ्यांनी कमेंट करत जान्हवीला ओरडल्याबद्दल रितेश देशमुख यांचं कौतुक केलंय. तर आता मन धागा धागा जोडते नवा मालिकेतील शलाकाने सुद्धा या प्रोमोवर कमाल अशी कमेंट केली आहे. तर तुम्हाला कसा वाटला कालचा भाऊचा धक्का, कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेटसाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.